हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या गावामध्ये स्वामी सप्ताह बसणार आहे आणि आज आमच्या गावाचा बाजार आहे. तर बाजारात आलोय, दाजींनी काय काय विकायला ठेवले आणि इकडे मी गिऱ्हाईक वेटिंग वरती ठेवलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. पोरगं येत नाही ना आता? नाही, गावरान हा. तुला काय गावरान मधलं शिराय, तुला पण हुरडा देते का?
बोला, दहा रुपये वीस रुपये लावले बरं का. दहा रुपये लावले, दहा रुपये वीस रुपये कांदा.
शेळक्या मामा काय पिशवीचे पैसे आणले काय पोरे? मला वाटतं का पिशवी भरून पैसे आणले
बोला, दहा रुपये लावला कांदा, दहा रुपये वीस रुपये.
तुम्हाला.
बस का?
कांदा पात बघा, शेळक्या मामाची कांदा पात बघा. इकडे करा. गिरायक असल्यामुळे वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवायला. आणि मागच्या वेळेस म्हणलं येतो आम्ही, किती वेळ वाट बघितली तुम्ही गेले, पण मी ह्या म्हणले आणि त्या निघून गेल्या. तुम्हाला आता आणि मी किती वेळ थांबले, मग अर्धा तास थांबले तुमच्यासाठी वाट बघत. मग ह्या मला म्हणले, अहो म्हणलं मी त्यांना बघितलं नाही, मला थांबा म्हणले तुम्ही. घे तुमची तुम्हाला विचिस ना. मी ह्या दुसऱ्या त्या ताईला बघितलं होतं विकणाऱ्या, पण ह्या गेल्या मला न सांगता. होय.
पाहुणी लाजू नका, लाजू नका. पाहुणी नोट फाटली माटली.
आणि ह्यांनी मला मागच्या आठवड्यात इथं मी अर्धा तास बसले ह्यांच्यासाठी, येते येते म्हणून येते येते म्हणून, आणि मला सांगते निघून गेले. मी बसले होते.
म्हातारीला कोणी हाणलंय पलीकडच्या आज? एकटीच बसली गप गप.
गेली की आता कमाल झाली का? बोलायच्या नाही होती का नाही गपले फुलं देऊ, चला देऊ. गिराईक गिराईक चालू असते, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला वेळच मिळत नाही. इकडं पाट्यातली मटकी संपली, इथं दाजी मटकी वतते ते, आणि इकडं उभा आहे गिराईक, इकडं पण उभा आहे. तुम्हाला मी दिसले नाही का जाताना? मी म्हणले ह्यांचा फोन का आला?
अहो तुम्ही व्हिडिओ लय भारी भारी काढायला लागले बघा.
Thank you.
मी बघायला लागली आपलीच बाई आहे म्हणलं का.
नाही, छान छान काढलं त्यांनी व्हिडिओ मसाला ते. हा, मसाल्याचे पण चांगले वाटायचे. तुम्हाला दिलीच नाही ना फुलगा किती? मी म्हणलं ह्यांचा फोन का आला काय, चुकून लागला काय म्हटलं, मी उचलला. गर्दी असेल जरा, थांब ह्यांना देते मी. तुम्ही इंस्टाला बघितली का? तुम्हाला किती नोट तर लय डेंजर दिली. दहाची दहाची
ओ नमस्ते शेळके पाटील.
दोघंच घेतात
हां,
होय.
अरे उद्या दिसन म्हणजे आपण
जरा की तुम्हाला डबा द्यायचे होते ना. हा बरोबर. दहा त्यांनी दिली, त्यांच्याकडे करा दिली तुम्हाला.
पावशेर कशी?
पावशे तीस. तुमचा देऊ का पैसे?
तिला म्हणलं आधी फोन कर, नाही तर
नाही नाही, फोन आला ह्यांचा मला.
अहो इथून गेलो पण बघितलंच नाही आम्ही.
आले का तुमची मटकी? वीस
काय नसते व्हिडिओ काय करायला
कसा व्हिडिओ आहे?
वीस रुपये किलो, वीस.
हो घ्या मटकी भरपूर मटकी आहे, फुकट पण देते बाई.
दहा द्यायचे तुम्हाला.
हां, आम
फ्री मध्ये फर्स्ट आयटम फ्री, पहिला गिऱ्हाईक फ्री मध्ये, बाकीच्या रेट चार्जेस आहे.
तुम्हाला वीस वीस ना.
आम्ही असं बोलू मग
हा हा वाढा वाढा बरोबर.
गर्दी पण होईल मग. पहिला फ्री मध्ये
एकच मिनिट. शेळके कांदे बरोबर आपले.
एक आठवडा फ्री मध्ये ना.
एक कार्टन असं कार्टन टिक करणार फ्री वाल्या लोकांना असं.
नाही नाही, त्याला रिचार्ज रिचार्ज कसा असतो तसं ते.
अरे थर्टीचा रिचार्ज भेटे एकशे दीडशेचा.
नाही हाय.
आलू पण घेतला पावशेर.
कितीचा? चाळीस ना.
दोन दोन माझा
बघा या फ्री मध्ये देणार आहे त्यांनी, चालू केला ना मटकीचा व्यवसाय फ्री मध्ये.
हा, मला आता पहिला आयटम फ्री आहे, फर्स्ट फ्री आहे माझा बघा.
वीसची ना. तर गिरायक असल्याच्या नंतर काहीच सुचत नाही, गिरायक घ्यायचं का नाही. गिरायक गंमत करत असतं, चेष्टा करत असतं. एका ताईंनी फोन केला मला, म्हटलं तुम्ही दिसलेच नाही, मटकी घ्यायची होती मला. तर म्हटलं आहे बाजारात, गर्दी होती त्यावेळेस पण. इकडं दाजी आता शेळके मामांनी गावावर आणली विकायला व्हिडिओ करण्यासाठी. तर चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर बाय बाय सगळ्यांना. तर इकडं बघा एवढीच पाठी राहिली आता विकायची.
वीस रुपये देऊ.
थोडा वेळ काय वीस रुपये.